छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी! वंदे भारत माता की!
ऑपरेशन सिंदूरच्या यशासाठी रोह्यात तिरंगा सन्मान यात्रेचे आयोजन. या तिरंगा यात्रेत रोहा तालुक्यातील सर्व धर्म आणि सर्व पक्ष, माजी सैनिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आज रोह्यात कुंडलिका नदी संवर्धन येथून ठीक 4:30 वाजता तिरंगा यात्रा काढण्यात आली. देशाच्या सैनिकांच्या सन्मानासाठी आणि देशाच्या गौरवासाठी, सशक्त भारताच्या नव्या झेपेसाठी रोह्यात तिरंगा यात्रा आयोजित करण्यात आली होती. या यात्रेत सर्व धर्माच्या नागरिकांनी जास्तीत जास्त सहभाग घेऊन पहलगाम येथील हल्ल्याचा पाकिस्तानला प्रतिउत्तर म्हणून ऑपरेशन सिंदूरच्या यशासाठी पूर्ण रोहा शहराच्या बाजारपेठेत तिरंगा सन्मान यात्रेचे आयोजन करण्यात आले. तसेच या यात्रेचा शेवट नगर परिषद रोहाच्या समोर मान्यवरांचे भाषण, रोहा तालुक्यातील माजी सैनिक तसेच वीरपत्नी यांनाही सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्र वेदभूमीसाठी शहनवाज मुकादम, रोहा, रायगड.
सैनिकांनी चांगल्या पद्धतीने दिलेला आहे. त्यांच्या शौर्यासाठी संपूर्ण भारतभर, त्यांच्या शौर्यासाठी संपूर्ण भारतभर आपण तिरंगा यात्रा काढण्याचा जो उद्देश सर्व भारतीय नागरिकांनी, राष्ट्रभक्तांनी केला आणि त्याच उद्देशाने शौर्याला आपण सैनिकांच्या शौर्याचं अभिवादन करण्यासाठी आज रोहा तालुक्यातील नागरिकांनी चांगली उपस्थिती दर्शवून चांगल्या संख्येने ही यात्रा यशस्वी करण्याचा प्रयत्न केला आहे. ही यात्रा काढण्याचा मुख्य उद्देश आहे, हे भारतीय सैनिक, आजी माजी सैनिक जे देशावर, आपल्याला देशावर चांगल्या पद्धतीने लढा देतात आणि आपल्याला संरक्षित ठेवण्याचं खऱ्या अर्थाने काम करतात. त्यांनी देशामध्ये पाकिस्तान, या पाकिस्तानांनी आपल्या भारत देशामध्ये खऱ्या अर्थाने धर्माच्या माध्यमातून लढवण्याचा प्रयत्न केला, पण भारत देशाने आणि आपल्या सैनिकांनी प्रत्युत्तर देऊन खऱ्या अर्थाने या पाकिस्तानवर जो आपण हल्ला केला, त्याचं नेतृत्व आपले कुरेशी मॅडम असतील, त्याच पद्धतीने व्यामिका मॅडम असतील, यांच्या नेतृत्वाखाली भारतीय सिंदूरचं उत्तर ऑपरेशन सिंदूर म्हणून दिलेलं आहे. त्यामुळे सैनिकांसाठी जोरदार आपण टाळ्या वाजवून तिन्ही दलाचं आम्ही धन्यवाद इथे रोहीकरांच्या वतीने आपण इथे मानत आहोत. म्हणजे धामणे साहेब हे आपल्याला आता मार्गदर्शन करतील.
भारत माता की जय! भारत माता की जय! वंदे
हॅलो. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. वंदे वंदे वंदे. प्रथम मी सर्व आयोजकांचे आभार मानतो. वेळ कमी आहे आपल्याकडे. पाकिस्तानच्या ज्या आतंकवादी आहेत त्याने 22 एप्रिल रोजी आपल्या निष्पाप नागरिकांना धर्म विचारून त्यांची हत्या केली. त्याबद्दल आपलं जे सरकार आहे, केंद्र सरकार, ते सतर्क झालं आणि त्यांनी इशारा दिला होता की आता जर कुठला आतंकवादी हल्ला केला भारतावरती तर आपण त्यांना मातीमध्ये मिळवून टाकू. त्याप्रमाणे आपल्या सैन्याला खुली सूट दिल्यानंतर ऑपरेशन सिंदूर करण्यात आलं आणि ऑपरेशन सिंदूरमध्ये फक्त एक आपण झलक दाखवली आहे. काय म्हणतात त्याच्यामध्ये, ये तो अभी झाकी है, पूरा पिक्चर अभी बाकी है. त्याच्यामुळे भारत मातेचा जो अपमान करेल किंवा भारतावरती जो अन्याय करायचा प्रयत्न करेल त्याला धुळीला मिळवण्यासाठी आता भारताकडे तिथे त्यांच्या भूमीमध्ये जाऊन मारायची गरज नाही आहे. ते आपल्याला आता दाखवून दिलं आहे आणि आपण सगळ्यांनी तमाम माध्यमांतून बघितलेलं आहे की भारताच्या हद्दीमध्ये राहून त्यांची ठिकाणं नष्ट केले. त्यांचं जे राजधानी आहे रावळपिंडी, तिथपर्यंत पण घुसून मारलेलं आहे. त्यामुळे आता ते चांगले दबकून आहेत आणि आपल्याला घाबरून आहेत. पण याच्यामध्ये मला एक माजी सैनिक म्हणून असं सांगावंसं वाटतं की सैनिक तर डोळ्यात तेल घालून सीमेवरती रक्षण करतायत आपलं. आपण इथे एसीमध्ये थंड हवा खाऊन झोपतोय, परंतु आपल्या भारतामध्ये आपल्यामध्येच काहीतरी असे गद्दार आहेत, त्यांना शोधण्याचं काम आपण जनतेने करायला पाहिजे. हे मी सर्वांना नम्र विनंती करतो, माजी सैनिक म्हणून करतो, कारण त्याच्याशिवाय आपला विजय निश्चित नाही आहे. कारण तिथे आपण काही केलं तर तिथे आपण त्यांना पुरेच पडू, त्यांना तर कुठे जाऊनच देणार नाही, आपण तिथल्या इथंच मातीत मिळू. परंतु आपल्या देशामध्ये जे आपल्यामध्ये राहिलेले आहेत त्यांचा आपण निष्पाप निवड करायला पाहिजे. आपली पोलीस यंत्रणा आहेत, आपली IB आहे, आपली CIB, CBI, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला कळेल त्या माध्यमातून तुम्ही एक कॉल करायचा आहे की असा असा संशयित अमुक अमुक ठिकाणी आहे म्हणून. तर आपले हे अभियान जे सिंदूर हे चालूच राहणार आहे. युद्ध अजून संपलेलं नाही आहे. त्याच्यामुळे सर्वांना आपण <clears throat> हां हां ओके. सावधान. झालं? परेड! सलाम! परेड! बंद! परेड! विश्राम!
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.